सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 32 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता दामिनी विशालला खूप बोलली, खूप भांडली. ती म्हणाली होती की तू इतका मोठा झालास तरी तुझ्या आयुष्यात अजून कोणी प्रेम करणारी व्यक्ती आली नाही. आणि तिचं हेच वाक्य त्याच्या खूप जिव्हारी लागलं आणि तो त्या फोटोकडे बघत रडत म्हणाला, बघ आता सगळेच मला असे हिणवू लागले आहेत की माझ्या आयुष्यात प्रेम नाही. तू केव्हा भेटशील मला सांग ना. मी खूप वाट पाहत आहे तुझी. का माझा इतका अंत पाहत आहेस तू? आता मला तुझा विरह सहन होत नाही. मी म्हणालो होतो की तुझी मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत वाट पाहीन, पण नाही, मी नाही वाट पाहू शकत आणखीन. माझा आता जीव जाईल, प्लीज लवकर भेट. असं म्हणत त्याने त्याचे डोळे मिटून घेतले आणि त्याच्या डोळ्यासमोर आज भेट झाली होती ती रुद्रची बहीण दिसली आणि त्यानं पुन्हा खाडकन डोळे उघडले आणि असं का झालं याचा तो विचार करत होता. ती इतकी जवळची कशी काय वाटत होती? बिचारी कदाचित या वयात अपंग आहे म्हणून मला तिच्याविषयी वाईट वाटत असेल असं त्याला वाटलं. किती सुंदर आहे ना ती, आणि बोलण्यात सुद्धा मृदुभाषी. आणि त्याच्या मनात क्षणभर हा विचार आला की या फोटोतील माझी पद्मिनीसुद्धा आता इतकीच मोठी झाली असेल ना, आणि अशीच इतकीच जास्त सुंदर दिसत असेल ना ती. आता तो उठला आणि त्यानं तिच्यासाठी घेतलेलं कपाटात ठेवलेलं पैंजण बाहेर काढून ते तो बघू लागला. आणि हे पैंजण केव्हा तिच्या पायात घालून ती घरभर फिरेल आणि तिच्या पैंजणाची रुंझून ऐकून घरात किती चैतन्य पसरेल याची तो कल्पना करत होता. आणि इकडे झोपलेल्या पद्मिनीला अचानक खूप उचक्या लागत होत्या. त्या थांबायचं नावच घेत नव्हत्या. आईने तिला पाणी दिलं, साखर खाल्ली तरी तिची उचकी थांबत नव्हती. आणि झोपली तरी तोच खाकी वर्दीतील रुबाबदार भारदस्त आवाजातला विशाल तिच्या डोळ्यासमोर दिसत होता. तिला काय होतंय हे तिला कळत नव्हतं. का सारखा सारखा तोच चेहरा समोर येतोय हेही तिला कळत नव्हतं. कदाचित ती रुद्र आणि दामिनीचा खूप जास्त प्रमाणात विचार करत होती. त्यांची तिला आता काळजी वाटत होती, म्हणून कदाचित असं होत असेल असं तिला वाटलं होतं. विशाल खूप ठामपणे तिला बोलून गेला होता की हे लग्न तर होऊन देणार नाही. आता रुद्र आणि दामिनीला त्यांचं प्रेम मिळेल की नाही कुणास ठाऊक अशी धास्ती वाटत होती पद्मिनीला, आणि म्हणून ती खूप घाबरली होती बहुतेक. आणि तिने हे तिच्या आईबाबांना सुद्धा सांगितलं नव्हतं. आणि खूप उशिरा कधीतरी तिचा डोळा लागला. आणि आता इकडे रुद्र मात्र रडत होता. परवा त्यांचं लग्न होतं आणि विशालने त्याच्या गावी जाऊन असा बॉम्ब टाकला होता.
रुद्र म्हणाला, मला वाटलं नव्हतं की अग्निहोत्री असा करेल. माझ्या आईला जर कळलं तर दामिनी ती हा धक्का पचवू शकणार नाही. नुकताच तिला एक मायनर अटॅक येऊन गेला आहे आणि त्यात तिला जर हे कळलं की मी तुरुंगात होतो, माझ्यावर केस सुरू आहे, मी जॉब करत नाही, तर काय होईल ग दामिनी? असं म्हणून तो दामिनीच्या गळ्यात पडून रडत होता. दामिनीला सुद्धा विशालच्या या वागण्याचा भयंकर राग आला होता आणि त्या रागातच तिने विशालला फोन करून खूप रागावली होती. ती रुद्रचे डोळे पुसून म्हणाली, रुद्र अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. मी आई बाबांना समजावून सांगेन. पण आता ताई म्हणाली आहे ना, आता आई बाबांना काही सांगायचं नाही, तर त्यांनी नसेल काहीच सांगितलं. तू नको काळजी करू. एवढं लग्न झालं की आपण दोघेही स्वतः घरी जायचं आणि त्यांना सगळं विश्वासात घेऊन सांगायचं. मग बघूच दादा काय करेल. रुद्र म्हणाला, मला भीती वाटत आहे दामिनी, काय होईल ग आता? आणि ती त्याला म्हणाली, रुद्र आता मला सांग, तू मला म्हणत होतास की लव्ह मॅरेज करायचं म्हणजे घरच्यांचा विरोध हा होणारच, तो गृहीत धरायचा असतो. मग तू सुद्धा हे काम करताना, आईबाबांशी खोटं बोलताना हे गृहीत धरलं का नाही की कधीतरी त्यांना खरं समजेल आणि तुला या सगळ्यांचा सामना करावा लागेल? रुद्र, सत्य लपून राहत नाही, ते कधी ना कधीतरी बाहेर येतच. आता रुद्रने दामिनीकडे चमकून पाहिलं. खरंच त्यानं हा विचार केलाच नव्हता. तो दामिनीला तर खूप समजावून सांगायचा, पण स्वतः मात्र चुकत होता. आणि त्याने तिचा हात पकडला आणि म्हणाला, तू म्हणतेस ते बरोबर आहे, कधीतरी त्यांना हे समजणारच आहे आणि आता तात्पुरतं तरी ते टळलं आहे. लग्न झालं की आपण स्वतः त्यांना जाऊन सगळं सांगायचं. ती म्हणाली, काळजी करू नकोस रुद्र, तू माझ्यासोबत लग्न करत आहेस म्हणून हे सगळं घडत आहे आणि मीच हे सगळं निस्तारीन. आणि आता तो तसाच दामिनीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला. त्याला तिचा खूप आधार वाटत होता. आणि ती गाल फुगवून म्हणाली, ए रुद्र, तू मगाशी असं का म्हणालास? तो म्हणाला, काय ग? ती म्हणाली, हेच की माझे आई बाबा, आता ते माझे पण आई बाबा आहेत, हे विसरलास का तू? आणि रुद्र हसून म्हणाला, बरं बाई हो, ते तुझे सुद्धा आई बाबा आहेत, आता खुश? दामिनी म्हणाली, नाही रुद्र, ते फक्त माझे आई बाबा आहेत, तुझे सुद्धा नाही, कळलं? असं ती त्याला दम देत म्हणाली. रुद्र मोठे डोळे करून म्हणाला, दामिनी, तू मला माझ्याच घरातून हाकलतेस की काय आता? हे बरं आहे तुझं, तू माझी ताई घेतलीस, आई बाबा घेतलेस आणि आता घरही घेशील आणि मग मी कुठे जाऊ? आणि दामिनी त्याला म्हणाली, रुद्र सांगू तू कुठे जायचं? तो म्हणाला, सांग. आणि दामिनीने खट्याळपणा करत तिचा पदर उचलला आणि त्या पदराखाली रुद्रला झाकून घेतला.
आणि त्याला घट्ट छातीशी आवळत म्हणाली, इथे रुद्र, तू कायम आता इथेच राहायचं. आणि आता रुद्रने तसाच तिच्या पदराच्या आत दिसणाऱ्या तिच्या गुबगुबीत छातीवर एक किस केला. तशी ती फार फार शहारली. तिच्या काळजात एक कळ उठली आणि तिच्या संपूर्ण शरीरामध्ये एक वीज चमकून गेली. आणि आता त्यानं तिला आणि तिनं त्याला घट्ट घट्ट मिठी मारली. मग थोड्या वेळाने दामिनी त्याला म्हणाली, रुद्र सोड ना. पण तो तिला सोडत नव्हता. तो तिला तिच्या छातीवर प्रेस करत करत हळूच लव बाईट करत होता आणि तिचा रोम रोम शहारत होता, उत्तेजित होत होता. आणि रुद्रने तिच्या मांड्यांना घट्ट पकडलं. तसं दामिनीने त्याला एक जोराचा चिमटा घेतला. तसा रुद्र जोरात ओरडला आणि भानावर आला आणि म्हणाला, दामिनी अगं काय हे, इतक्या जोरात चिमटा घेतात का? आणि दामिनी हसून म्हणाली, आता तुला भानावर आणण्यासाठी मला तेच करावं लागणार होतं, म्हणून जोरात चिमटा घेतला. आणि आता कुठं गेला रे स्वामी रुद्रबाबा तुझा संयम? आणि आता हे ऐकून रुद्र खूप खूप हसायला लागला आणि तो म्हणाला, दामिनी अगं मलाही आता तुझ्यासारखंच कसं तरी होतंय. ती हसून म्हणाली, का का आता का? मी म्हणत होते तर माझी परीक्षा घेत होतास ना, आता तूही ती परीक्षा दे संयमाची, फक्त एक दिवस थांब, कळलं? आता रुद्र फार हसून म्हणाला, अगं हो ग, पण मी ते विसरूनच गेलो होतो, पण बरं झालं तू माझ्या लक्षात आणून दिलंस. बरं चल झोप आता, उद्या काय काय आहे माहीत आहे ना? ती म्हणाली, हो, उद्या मेहंदी आणि चुडा भरायचा आहे. आणि मग रुद्र खाली गादी टाकून झोपला आणि दामिनी कॉटवर झोपली आणि म्हणाली, रुद्र येथे वर झोप ना. आणि रुद्र म्हणाला, नको दामिनी, तू वर झोप, मी इथे ठीक आहे. आणि दामिनी हसून म्हणाली, अहो रुद्र, मी कॉटवर नाही म्हणत, इथे माझ्यावर झोप असं म्हणत होते. आणि तो पुन्हा खूप हसला आणि म्हणाला, चावट कुठली, आता झोप गप्प, नाहीतर खरंच वर येऊन खूप त्रास देईन हं रात्रभर तुला. तशी दामिनी म्हणाली, नको नको, ती रात्र तर परवा येणार आहे ना. मग रुद्र म्हणाला, मग आता काय करायचं रात्रभर, आपल्या लग्नातलं संगीत खेळूया का? चल उठ, गाण्याच्या भेंड्या खेळत बसू निम्म्या रात्री. आणि हे ऐकून दामिनी आता खूप हसायला लागली आणि खरंच उठून बसली कॉटवर आणि म्हणाली, ए रुद्र उठ ना, आपण खरंच खेळूया गाण्याच्या भेंड्या, मला खूप खेळू वाटत आहेत. रुद्र म्हणाला, तू कधी सुधारणार आहेस की नाही ग दामिनी? दामिनी म्हणाली, आता यात काय सुधारायचं रुद्र, मी काय चुकीचं बोलते का? रुद्र म्हणाला, चुकीचं नाही वेडाबाई, पण तुझा नाजूक आवाज ऐकून इथे बाहेर गाढवं गोळा झाली तर लग्नात वरातीला घेऊन जावं लागेल त्यांनाच. आणि हे ऐकून दामिनी पुन्हा खूप मोठ्यानं हसायला लागली. आणि रुद्र म्हणाला, अगं हळू ना, किती मोठ्यानं हसतेस, इथे लगेच बाहेर आवाज जातो, लोक म्हणतील की घरात हडीळ घुसली आहे की काय, तेही 12 वाजता रात्रीच्या. आणि दामिनी त्याला म्हणाली, मी हडळ तर तू भूत.
रुद्र म्हणाला, मग आता मी तुझ्या मानगुटीवर बसेल हां, झोप बरं गप्प, गुड नाईट. दामिनी म्हणाली, रुद्र गुड नाईट नको ना म्हणू. आणि रुद्र म्हणाला, ओके, I love you. आणि ती सुद्धा म्हणाली, I love you too Rudra. आणि मग पुन्हा दामिनी म्हणाली, रुद्र आपण आपल्या बंगल्यात गेल्यावर मग तू मला खूप हसू देशील ना? इथे खूप तू मला टोकाटोकी करतो, बाहेरच जाऊ नको, खिडकीच लाव, दरवाजाच उघडू नको, जास्त हसू नको, किती बंधनं घालतोस माझ्यावर. रुद्र म्हणाला, आपल्या बंगल्यात गेलं की मी तुला काहीही यातलं म्हणणार नाही, कारण तू एकटीच तिथे मालकीण असशील, तुला हवं ते तू करू शकतेस, हा पण कंपाऊंडच्या आतच. आणि आपण ताईलासुद्धा लगेच घेऊन यायचं तिच्या पायाच्या ऑपरेशनचं बघायला, म्हणजे तुलाही दिवसभर सोबत होईल. आणि दामिनी म्हणाली, पण रुद्र आपल्या हनीमूनसाठी बेडरूम सजवणार कोण? रुद्र म्हणाला, ती डंबो आहे ना, ती सजवेल. आता झोप दामिनी, मी या धावपळीनं खूप कंटाळलोय. आणि आता दामिनीसुद्धा झोपली आणि तोही झोपला. आता दुसऱ्या दिवशी रुपाली आली आणि तिनं दामिनीच्या हातावर सुंदर मेहंदी काढायला सुरुवात केली. दोन्ही हात भरून अगदी कोपरापर्यंत दामिनीच्या दोन्ही हातावर तिनं मेहंदी काढली आणि त्यामध्ये गुपचूप कोणाला दिसणार नाही असं रुद्रचं नावसुद्धा लिहिलं. आणि रुद्र बाहेरून आला. तिची ती मेहंदी पाहून तो खूप आनंदित झाला. नव्या नवरीचं तेज तर आत्तापासूनच दामिनीच्या चेहऱ्यावर दिसायला लागलं होतं. आणि रुद्र खाली बसून दामिनीचा हात हातात घेऊन ती मेहंदी बघू लागला. रुपाली म्हणाली, आता शोधून दाखव बरं तुझं नाव याच्यातलं. तुला अजिबात सापडणार नाही. तू रात्रभर ते नाव शोधत बसशील, पण सकाळ झाली तरी ते तुला सापडणार नाही. असं नाव लपवून लिहिलं आहे मी या मेहंदीमध्ये. आणि रुद्र दामिनीच्या चेहऱ्याकडे पाहून म्हणाला, मेहंदीतलं नाव शोधण्याची घाई कोणाला आहे? मी तर फक्त तुझ्या वहिनीकडेच बघत बसणार आहे. आणि हे ऐकून आता दामिनी फार लाजली. आणि मग रुद्र म्हणाला, रुपाली बरं केलंस तू हे सांगितलं, कारण मग मी नाव शोधण्याच्या फंदात पडणारच नाही. कशाला उगीच टाइम वेस्ट करायचा, आधीच कोणाला तरी खूप घाई झालेली आहे, हो ना गं दामिनी? आणि आता दामिनी खूप लाजत होती. रोजची अल्लडपणा करणारी हट्टी दामिनी ही वाटत नव्हती. जसं जसं लग्नाचा मुहूर्त जवळ येईल तसतसं ती समजूतदार आणि पोक्त वाटत होती. समंजस आणि पोक्त तर ती आधीपासूनच होती, पण रुद्रच्या सानिध्यात आली आणि खळाळत्या नदीसारखी खळखळून हसायला लागली. मनसोक्त जगायला शिकली. त्याच्या बंधनात राहूनच स्वच्छंदी वाटायला लागलं तिला. त्याच्या प्रेमानं जणू काही तिला पंख फुटल्यासारखं वाटत होतं. ती फुलत होती, खुलत होती, मनसोक्त बहरत होती. खट्याळपणे त्याची छेड काढताना तिला लहान मुलीसारखं छोटं वाटायचं. पण तो एक काळ होता प्रियकर आणि प्रेयसीचा.
तो एक अनुभव होता, आयुष्याचा टप्पा होता अल्लडपणाचा. तो त्या दोघांनीही छान अनुभवला. आता हा काळ त्यांच्या आयुष्यात पुन्हा कधीच येणार नव्हता. आता ते दोघे विवाहबंधनात अडकणार होते. प्रियकर आणि प्रेयसी ही ओळख मागे पडून आता नवरा बायको ही त्यांची नवीन ओळख तयार होणार होती. आणि त्याबरोबरच जबाबदारीचं, कर्तव्याचं ओझंसुद्धा खांद्यावर येणार होतं. आणि मग आपोआपच संसाराची जबाबदारी लक्षात येऊन दोघेही समजूतदार आणि पोक्त व्हायला लागले होते. मग नंतर दामिनीला चुडा भरला. हिरवा कंच असा चुडा तिच्या हातात भरला होता आणि खूप सुंदर दिसत होती दामिनी, अगदी नक्षत्रासारखी. आता उद्याच त्या दोघांचंही लग्न होणार होतं एका मंदिरात. रुद्रनं सगळी तयारी केली होती. त्याच्या जोडीला गण्या आणि पक्या होतेच. विशालची मात्र अस्वस्थता वाढली होती. त्यानं आईला हे सांगितलं की दामिनी उद्या लग्न करत आहे. आता आईला तर काय करावं हे सुचतच नव्हतं. लेकीच्या आयुष्यातला इतका महत्त्वाचा क्षण, आईची हरकत नसली तरी ती मनापासून तिला आशीर्वादसुद्धा देऊ शकत नव्हती. विशाल आणि त्याच्या बाबांचा धाक होता तिला. उघड उघड पाठिंबा देत नसली तरी मूक पाठिंबा तिचा होता दामिनीला. तिच्या आईचा स्वभाव फारच मायाळू आणि सोज्वळ होता. ती सुद्धा पद्मिनीसारखी मृदुभाषी होती. आवाज चढवून बोलणार नाही, कधी मुलांवर ओरडणार नाही, कधी तोंडातून अपशब्द जाणार नाही. दामिनी आणि विशालचा रागीट स्वभाव मात्र बाबांवर गेला होता. ते वडिलांसारखेच तापट होते आणि आता आईचे डोळे भरून आले होते. तिला तर दामिनीचं कन्यादान करून तिची पाठवणी करायची होती खूप धूमधडाक्यात. किती स्वप्न पाहिली होती तिच्या लग्नाची, पण हे सुख तिच्या नशिबात नव्हतं. विशाल पोलीस स्टेशनला गेला. बाबा अजून आले नव्हते. ते रेल्वेत होते, प्रवास करत होते, इकडेच येत होते. आणि आता दामिनीनं आईला फोन केला आणि आई फोनवर रडायला लागली. दामिनी म्हणाली, आई मला माफ कर, पण काय करू गं, मला हे करावं लागणार आहे. आई रडत म्हणाली, करा तुम्ही सगळे आपला आपला हट्ट पूर्ण करा. सगळेच हट्टी आहेत, माझ्या मनाचा मात्र कोणीच विचार करू नका. दामिनी म्हणाली, आई असं नको बोलू. अगं मी खरंच स्वार्थी झाले असं म्हणायचं आहे का तुला? पण तूच जरा विचार कर, या सगळ्यांची सुरुवात कुठून झाली? या सगळ्याची सुरुवात दादापासून झाली. मग यात माझा तरी काय दोष आहे? आणि आता मी अशा वळणावर पोहोचले आहे जिथून परत फिरू शकत नाही. आई तू तरी मला आशीर्वाद देशील ना? आता त्या दिवशी विशाल समोर होता म्हणून आईला जास्त बोलता आलं नव्हतं, पण आता मात्र आई म्हणाली, माझा आशीर्वाद कायम तुझ्यासोबत आहे बाळा, सुखी राहा.
पण तुझे बाबा इकडे यायला निघाले आहेत. विशालसुद्धा खूप रागात आहे. काय होईल गं आता? त्या दोघांना अडवणं माझ्या तरी हातात नाही. मी फक्त ईश्वराकडं इतकीच प्रार्थना करू शकते की तुझ्याही मनासारखं सगळं होऊ दे आणि काही वाईट घडायला नको. कारण या सगळ्यांमध्ये कोणाला काही झालं तर नुकसान मात्र माझंच होणार आहे. दामिनी म्हणाली, आई तू नको काळजी करू, आता जे नशिबात असेल तेच होईल. असं म्हणून दामिनीसुद्धा रडायला लागली. आई म्हणाली, नको रडूस दामिनी, अश्रू पुस बेटा. उद्या तुझं लग्न आहे, तुझ्या चेहऱ्यावरची चमक कायम राहायला हवी. दामिनीनं फोन ठेवला आणि तिच्या डोळ्यातले अश्रू रुद्रनं सुद्धा पाहिले आणि बघता बघता लग्नाचा दिवस उजाडला. दामिनी रुद्र नवरा नवरीच्या वेशात मंदिरात पोहोचले. दोघेही खूप खुश होते. मुंडावळा बांधलेली दामिनी आणि रुद्र खूप सुरेख दिसत होते. विशाल रेल्वे स्टेशनवर पोहोचला होता बाबांना घेण्यासाठी. बाबा स्टेशनवर उतरले. त्यानं त्यांना गाडीत बसवलं आणि तुफान वेगाने गाडी मंदिराच्या दिशेनं निघाली. इकडे पद्मिनीसुद्धा फार काळजीत होती. हे लग्न थांबवण्यासाठी विशाल नक्कीच प्रयत्न करेल आणि तो काय करेल याचीच तिला भीती वाटत होती. रुद्र आणि दामिनीची काळजी वाटत होती तिला. रुद्र आणि दामिनीचं लग्न निर्विघ्न पार पडावं यासाठी ती सुद्धा ईश्वराकडे प्रार्थना करत होती. आता मंगलाष्टिका सुरू झाल्या. दोघांच्या मध्ये अंतरपाट पकडला. आता एकामागून एक अशा सगळ्या मंगलाष्टिका संपल्या. कन्यादानासाठी आईबाबा समोर या असे गुरुजी म्हणाले आणि दामिनीच्या डोळ्यात पाणी आलं. शांता मावशी समोर आल्या आणि त्यांनीच दामिनीचं कन्यादान केलं. आणि आता गुरुजींनी रुद्राच्या हातात मंगळसूत्र दिलं दामिनीला घालण्यासाठी. रुद्राने त्या मंगळसूत्राकडे एकदा फार प्रेमानं पाहिलं आणि तो मंगळसूत्र दामिनीच्या गळ्यात घालणार इतक्यात पाठीमागून कोणीतरी त्याचा हात पकडला आणि त्यानं आश्चर्यानं मागं पाहिलं. दामिनीने सुद्धा मागे वळून पाहिलं आणि तिचे डोळे विस्फारले. मागे विशाल आणि तिचे बाबा होते आणि बाबांचा चेहरा रागाने लाल भडक झाला होता. त्यांनी रुद्रच्या हातातून मंगळसूत्र हिसकावून घेतलं आणि फेकून दिलं आता आणि दामिनीच्या एका सणसणीत कानाखाली वाजवली. दामिनी खाली पडली तसा रुद्र पुढे झाला. त्यानं दामिनीला उठवली. आता दामिनीच्या आणि तिच्या बाबांच्या मध्ये रुद्र होता आणि रुद्र म्हणाला, बाबा प्लीज माझं ऐकून घ्या. आणि बाबा त्यांच्या सैनिकी पहाडी बुलंद आवाजात म्हणाले, खामोश, मला बाबा म्हणालास तर एक शब्दही तोंडातून काढायचा नाही. रुद्र पुन्हा खाली बघत म्हणाला, बाबा प्लीज माझं ऐकून घ्या. मी प्रेम करतो तिच्यावर आणि तीही माझ्यावर प्रेम करते. तुम्ही मोठ्या मनाने आम्हाला आशीर्वाद द्या. बाबा त्याच्याकडे बघत रागात म्हणाले, तू माझ्या आशीर्वादाच्याच नाही तर माझ्या तिरस्काराच्या सुद्धा लायकीचा नाहीस. तू जर दामिनीवर फक्त प्रेम करत असतास आणि माझ्याकडे तिचा हात मागितला असतास तर मी हसत हसत आनंदाने तिचा हात तुझ्या हातात दिला असता.
कारण लव्ह मॅरेजच्या विरोधात आम्ही सुद्धा नाही. पण ज्या प्रकारे तू तिचं लग्न मोडलं, आमची बदनामी तर थोडीफार झालीच, पण तू ती धमकी दिलीस आणि या प्रकरणाला वेगळं वळण लावलंस, आणि तरीही तुझी अशी इच्छा आहे की मी तुला आशीर्वाद द्यावा आणि माझ्या मुलीचा हात तुझ्या हातात द्यावा. आणि आता दामिनी मध्ये पडत म्हणाली, पण बाबा, रुद्रचा यात काहीच दोष नाही. या सगळ्या प्रकरणाची सुरुवात दादानं केली आहे, तुम्ही त्याला बोला ना. आणि आता विशालनं चिडूनच दामिनीकडे पाहिलं. बाबा म्हणाले, आता यावेळी तू चुकत आहेस दामिनी. मी तुला फ्रीडम दिलं याचा तू गैरफायदा घेऊ नकोस. मी तुला या आधीच बजावून सांगितलं होतं की घरी निघून ये, पण तू माझी दिशाभूल केलीस आणि गुपचूप संसारही थाटायला लागलीस. इतकी शेफारलीस की स्वतःच्या मोठ्या भावाला सुद्धा जुमानत नव्हतीस. दामिनी आता गप्प बसली खाली मान घालून. आणि आता बाबा रुद्रवर नजर रोखतच म्हणाले, हे बघ, आता तुझ्याकडे जे फोटोग्राफ आहेत ना ते तू पब्लिश केले तरी चालतील आणि आमची काय व्हायची ती बदनामी होऊ दे. आयुष्यभर हिला मी घरातच ठेवीन बिन लग्नाची, पण तुझ्या हातात तिचा हात कधीच देणार नाही, लक्षात ठेव. असं म्हणून त्यांनी दामिनीच्या हाताला पकडून तिला गाडीकडे ओढत नेली. आता सगळेजण हा प्रकार खूपच घाबरून पाहत होते. रुद्र बाबांच्या पाठीमागे हात जोडत निघाला. दामिनी सुद्धा रडून बाबांच्या विनवण्या करत होती, बाबा सोडा प्लीज, ऐका माझं. पण बाबा ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांनी तिला गाडीत बसवली, जवळजवळ फेकूनच दिली गाडीत दामिनीला. आणि विशाल मात्र रुद्रकडे बघून कुत्सितपणे हसत होता. आता तो वर्दीत नव्हता आणि रुद्रने चिडून त्याची कॉलर पकडली आणि दात ओठ खाऊन म्हणाला, अग्निहोत्री, तुला मी सोडणार नाही, लक्षात ठेव. तुझे खूप गुन्हे झाले आहेत आणि प्रत्येक पापाची शिक्षा तुला भोगावीच लागेल. आता विशालने फार कूल चेहरा करून हसतच त्याचे हात पकडून अलगद बाजूला केले आणि म्हणाला, तू शिक्षा देशील मला? कोण आहेस तू? जज, पोलीस आहेस की वकील आहेस? जो उखाड सकता है वो उखाड ले. पण आता तुझ्या लग्नाच्या सनईचा सूर तर मी बेसूर करून टाकला आणि तुझ्या लग्नाचा खरंच बँड वाजला रे. रुद्र चिडून म्हणाला, समोर बाबा आहेत म्हणून मी शांत आहे, लक्षात ठेव, नाहीतर. विशाल घाबरण्याचं नाटक करत म्हणाला, नाहीतर काय? अरे बापरे, मी घाबरलो बरं का. रुद्र म्हणाला, माझा दामिनीवर पूर्ण हक्क आहे, लक्षात ठेव. विशाल म्हणाला, सध्या तिच्यावर ज्यांचा जास्त अधिकार आहे ना ते आमचे बाबा आहेत. असं म्हणून विशाल हसत निघून गेला आणि रुद्र डोळ्यात अंगार घेऊन त्याच्याकडे बघत होता. आता पुढचा एपिसोड तर फारच इंटरेस्टिंग असणार आहे. तर या कथेचा आनंद घ्या, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.